हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी छान अशी सुरुवात झालेली. प्रत्येक स्त्रीचं सकाळी उठल्यानंतरचं पहिलं आणि महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे दूध गरम करणं, कारण मुलांना वगैरे द्यायचं असतं नंतर ना, तोपर्यंत थंड पण व्हायला लागतं. आणि आमच्या धनुषचं तर असं आहे ना की दूध गरम असलं कीच त्याला प्यायचं असतं. मग मला फुकून फुकून त्याला पाजावं लागतं, असं होतं कधीतरी. आमच्या दूधवाल्या काकांचं रुटीन खूप छान आहे. सोमवार ते शुक्रवार ना ते नऊच्या नंतरनं दूध टाकतात आणि सॅटर्डे संडेना मला वाटतं आठच्या नंतरनंच दूध टाकतात. म्हणजे साडेआठपर्यंत तो दूध येऊन गेलेलं असतं असं मला वाटतं, कारण मी सॅटर्डे संडे जराशी लेट उठते, म्हणजे रोजच काय लवकर उठायचं असतं, म्हणून मग मी ते दोन दिवस मस्त निवांत उठून मग माझी कामं आवरते. तर जेव्हा जाते ना बाहेर तेव्हा दूध त्यांनी टाकलेलंच असतं, म्हणजे नऊच्या आधीच त्यांनी दूध टाकलेलं असतं आणि अशी रोज मला वाट बघावी लागते. तर ना मी रोज दुधावरची साय पण काढून ठेवते. आता माझा डबा पण तो परत भरत आला, आता पंधराच दिवस झाला असतील मी तूप काढलेलं, पण परत डबा भरत आला आणि आता लवकरच तूप काढावं लागेल. म्हणून मग म्हटलं होतं की आजच विचार केला होता की काढूयात, वेळ भेटला तर डबा खालीच ठेवणार होते, म्हणजे डीप फ्रीज असताना तिथं ठेवणार नव्हते, नॉर्मल का आपलं जे काच असते त्याच्यावरती ठेवून देणार होते. म्हटलं जोपर्यंत म्हणजे जी काही साय घट्ट झालेली असते ना ती पण वितळते जराशी आणि तूप काढायला मग जास्त वेळ लागत नाही. डबा ठेवून दिला आणि मग मी लगेच एकीकडे आमच्यासाठी चहा ठेवायला घेतला, कारण धनुष आणि त्याच्या पप्पांची आंघोळ चालली होती तोपर्यंत म्हटलं आपण हे आवरून घेऊयात. आणि त्यांनी आधीच सांगितलं होतं की वेलदोडे टाकू नकोस चहामध्ये, मला असा कडकडीत आल्याचा चहा कर, म्हणून मग मी जास्त करून आलं चहामध्ये टाकलं आणि मस्त असा चहा ठेवला. गेले महिना किंवा जास्त दिवस झाला असतील मी ढोकळ्याचं प्रीमिक्स आणलं होतं आणि आज करेल उद्या करेल असं म्हणून ना ते राहून जात होतं. फायनली म्हटलं करून टाकावं, नाही तर परत ते एक्सपायर व्हायचं आणि मग काय उपयोग होणार नाही आपण एवढं पैसे घालून आणलेल्याचा. म्हणून मी बनवायला घेतलं आणि मी शिकणारच होते की म्हणजे शिकायचे मला. आता धनुषच्या पण आवडीनिवडी थोड्याशा बदलायला लागल्यात, मुलांना पण थोडंसं काहीतरी वेगळं खायची इच्छा होते. रोज रोज तेच म्हटलं की नको वाटतं. आता आम्ही दोघे होतो तेपर्यंत ठीक होतं, किंवा धनुष अजूनपर्यंत खात नव्हता तेव्हा ठीक होतं, पण आता तो हट्ट करतो वेगवेगळं काही खाण्यात, मग त्याच्यासाठी तर मला सगळ्या गोष्टी शिकाव्याच लागणार आहेत. म्हणून मग मी ना काय केलं, प्रीमिक्स पहिलं म्हणजे पीठ घेतलं आणि त्याच्यामध्ये तेल टाकलं एक चमचा आणि मग पाण्यामध्ये भिजवून घेतलं, असं व्यवस्थित पातळ असं टेक्स्चर करून घेतलं आणि जे कुकरचे डबे होते त्याला तेलानं ग्रीस करून घेतलं. आणि बघा ना, आपण कामात काम करतो पण वाढाव्याचंच काम आपल्याकडून होतं. असं गडबडीमध्ये तर नेहमी असंच होतं, आपल्याला वाटतं निवांत आहोत आपण, पण काय नाही काहीतरी <coughs> काम वाढून बसतं. मग मी ते छान डब्यांमध्ये ओतून घेतलं आणि मी फर्स्ट टाईम बनवत होते. विचार पण केला नव्हता की आपण कशात म्हणजे शिजायला ठेवायचं असं वगैरे काय काय काय. मग आठवलं की आपल्याकडे इडलीचं भांडं आहे, मग आपण त्याच्यामध्ये स्टीम करून घेता. आणि झालं असं की मी पहिल्यांदाच खाली <coughs> डिश ठेवायला पाहिजे होती. काय झालं ना, खालचा जो डबा लावला होता वरचा एकदम प्रॉपर छान झाला, पण खालच्या डब्यामध्ये ना पाणी शिरलं, त्याच्यामुळे कडनं ते सगळं व्हाईट व्हाईट झालं होतं. मी म्हटलं असं का व्हाईट झालं आहे, पण नंतर मला कळलं की पाणी शिरलं असावं म्हणून झाकण लावून ठेवलं. आणि मग तिघांनी पण छान असा चहा घेतला. चहा घेतल्याशिवाय काही एनर्जी येतच नाही. चहा घेतला आणि बाकीचे कामं आवरेपर्यंत ना छान ढोकळा पण शिजला होता. एक तर खराबच झाला आधी सांगितल्याप्रमाणे. आणि मग तडक्याची तयारी केली. मिरची चिरून घेतली, कढीपत्ता आणि मोहरी, बस एवढंच तेलामध्ये छान तडतडून घेतल्याच्या नंतर मग ढोकळ्यावरती ते टाकून घेतलं. आणि मला कळलंच नाही की आधी आपण ढोकळा कट करावा आणि नंतर फोडणी त्याच्यावरती टाकावी. मी नंतरनं कट करून घेतलं आणि मग कट करून घेतलं. पहिल्यांदाच बनवलं होतं त्याच्या मानाने खूप छान झाला होता, पण मी खरं सांगू का, आम्ही कोणीच खाल्ला नाही, म्हणजे त्याला काही टेस्टच नव्हती असं मला वाटत होतं. आणि हे बोलले की नंतरनं तू साखरेचं पाणी पण टाकायला पाहिजे होतं, टाकायला पाहिजे होतं, पण मी नाही टाकलं. आणि इमलीची चटणी पण अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळे ते काही छान लागलं नाही. आम्ही तसंच ठेवून दिलं. म्हटलं इमलीची चटणी आणता येईल, <coughs> पण नंतरनं पण काही लक्षात नाही राहिलं. वरून गार्निशिंगसाठी कोथिंबीर आणि शेव टाकून घेतली आणि मग ते थोडंसं खाल्लं आणि बाकीचं तसंच ठेवून दिलं. मग दुपारच्या जेवणाची तयारी करायला घेतली. मस्त कढी आणि बाजरीची भाकरी असा बेत होता दुपारच्या जेवणाचा. पोटभर जेवण करून घेतलं आणि मग त्याच्यानंतरनं क्लिनिंग करायला घेतली. मी ठरवलं होतं आज जे आपली मोजकीच कामं आहेत ना, म्हणजे जेवण बनवायचं, धुणं भांडे आणि फरशी, बस एवढंच, आणि एवढंच करून निवांत राहायचं. पण हात माझा काय बसत नाही. मला एक झालं की एक काम करायला आवडतं आणि मग करतेच मी, असं असतं माझं नेहमीच. म्हटलं बसायला नको. नेमकं बेडवरती बसले आणि मग माझं लक्ष गेलं कपाटावरती की कपाट ना साईटून खूप खराब झालं होतं. म्हणजे धनुष काय करतो, तिथं सगळं म्हणजे खाल्लं वगैरे ना तर तिथं जे हँडल आहेत ना तिथं जाऊन हात लावतो. मग काच नव्हती एवढी खराब जास्त दिसत, पण जे साईडचं होतं ना हँडलच्या तिथलं, तिथं धनुषची पूर्ण बोटं उमटलेली दिसत होती. जेव्हा मी बेडवर बसले तेव्हा सगळं दिसत होतं, म्हणून म्हटलं आपण ते काय क्लीन करून घ्यावं. मी काच आहे ना नेहमी ह्याच्याने क्लीन करते, म्हणजे चुना जर अवेलेबल असेल तर चुना लावून मग काचेला ठेवते आणि नंतर मग क्लीन करून घेते आपल्या पेपरने. पण माझ्याकडे आज दोन्हीच पण अवेलेबल नव्हतं, पेपरसुद्धा नव्हता. एवढे मोठे पेपर होते पण मी कुठं टाकले तेच माझ्या लक्षात राहत नाही. ठेवलेल्या गोष्टी पण माझ्या व्यवस्थित लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ उडतो. मी काय केलं, ह्यांचा रुमाल घेतला आणि मग त्याच्याने व्यवस्थित क्लीन करून घेतलं. पेपरला पण मागे टाकेल एवढी काच माझी चकाचक क्लीन झाली होती. तिथं मी कशाचा तरी स्टिकर लावला होता आणि त्याच्यामुळे ते बाहेर दिसते. आपणच आपल्या वस्तू खराब करतो असं मला वाटतं. मी तर करतेच करते बरं का.
छान असं कपाट क्लीन करून घेतलं आणि एवढं भारी वाटत होतं ना, आरसा एवढा चकाचक क्लीन दिसतोय ना की काही सांगायलाच नको. झाली माझी एवढीशी क्लिनिंग. काल मी डीमार्टमध्ये गेले होते आणि मग जे काही सामान आणलं होतं ना ते तसंचच्या तसंच ठेवून दिलं होतं. म्हटलं आज तरी भरावं, पण आज पण मला भरायला काही वेळ नाही भेटला, कारण मी व्हिडिओ वगैरे शूट करत बसले. आणि खरंच तुम्ही म्हणाल की काय दिवसभर कामं असतात, बघितलं तर तीन माणसं असतात, तरी पण ना घरात काय कामं असतात ना ते माझेच मला माहिती आहे. म्हणजे मी शेअर पण करते तुमच्यासोबत. आणि मग तुम्ही म्हणाल की नेहमीच म्हणते ही कामं आहेत कामं आहेत, पण होतात बरीचशी कामं असतात घरामध्ये. तर मी काल हे आप्पेपात्र आणलं होतं, ते मला तुमच्या तुम्हाला दाखवायचं होतं. ते ह्या वाईप्स गेले चार पाच म्हणजे सॉरी गेले चार वर्ष झालं मी वापरते आणि मला त्या खूप आवडतात. कापड यूज करायला मला अजिबात आवडत नाही. आणि मग एक महिना झाला माझ्याकडच्या ह्या सगळ्या वाईप्स खराब झाल्या होत्या, मी सगळ्या टाकून दिल्या आणि आज परत नवीन घेऊन आले. डीमार्टमध्ये मी जास्तीत जास्त करून अगरबत्ती घेण्यासाठी जाते, कारण डीमार्टमध्ये स्वस्त भेटते आणि फ्लेवर पण पाहिजे असे आपल्याला भेटतात. दुकानामध्ये आपण किती सांगावं त्या माणसांना काही कळत नाही आणि मग कोणता आहे देतील तो मग घेऊन यावं लागतं. आणि ते त्यांचे त्यांच्या ह्याने सजेस्ट करतात की हां हे छान आहे, तुम्ही एकदा वापरून बघा बघा म्हणून. त्या पण भरपूर कॉस्टली असतात. कधी पाणीपुरी करायची झाली तर म्हणून मग मी बुंदी पण एक्स्ट्राची घेऊन आले, कारण धनुषला बुंदी खायला खूप आवडते म्हणून. आणि आप्पेपात्र माझ्या घरामध्ये आलं त्याच्या मला खूप छान वाटत होतं. व्हील व्हीलचं हे निरमा आणला. ह्यांना काल हे ओरडत होते मला की घेऊ नकोस तू म्हणून, घेतलंस की हाताने कपडे धुत बसशील, पण तरी पण मी हट्ट करून घेऊन आले. त्यांना म्हटलं की अहो बाथरूम घासायला लागतं म्हणून. मेन काम असतं डीमार्टमध्ये ते म्हणजे तांदूळ. बिर्याणीचा तांदूळ तिथं खूप स्वस्त भेटतो, म्हणजे सत्तर रुपये किलो भेटतो आणि दुकानामध्ये शंभर रुपये किलो भेटतो. सेम तसाच असतो बरं का, चवीला पण तसाच असतो. आता बिर्याणीच्या तांदळाला एवढी काही चव नसते, आपण त्याच्यामध्ये जेवढं हे करू तेवढं त्याची टेस्ट वाढते. आणि शेंगदाणे पण मी डीमार्टमधूनच घेऊन आले. बस एवढंच डीमार्टमधून सामान आणलं होतं. संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो होतो, आम्हाला थोडंसं काही वस्तू घ्यायच्या होत्या ते घेण्यासाठी. आणि आल्यानंतर ना मग लगेच मी देवपूजा करायला घेतली. म्हणजे संध्याकाळची देवाबत्ती, सकाळची देवपूजा प्रॉपर आणि संध्याकाळचा दिवा लावल्याशिवाय ना माझा दिवस अजिबात आनंदात जात नाही. सकाळचा जो वेळ असतो ना, म्हणजे दिवाबत्ती करून म्हणजे देवपूजा करूनचा नंतरचा वेळ तो खूप माझा हे असतो, मस्त असतो. मला खूप छान वाटतं घरातलं वातावरण. आणि खरं सांगू का, जेव्हा आपण अगरबत्ती दिवा लावतो त्यावेळेस आपलं मन जेवढं समाधानी असतं ना तेवढंच येन घरात येणाऱ्या लोकांचं पण मन समाधानी असतं. म्हणजे त्यांना पण म्हणजे घरात आल्यानंतर ना शांत वाटतं असं मला वाटतं. मी तर नेहमी हे ऑफिसवरून यायच्या आधी ना घरात देवाला दिवा आणि अगरबत्ती लावते म्हणजे लावतेच, कारण जेणेकरून दिवसभर ते थकलेले असतात, घरात येतात, घरात पाऊल पडताच ते एवढं त्यांचं मन पण फ्रेश होऊन जातं ना, ते किती वेळा मला बोलून पण दाखवतात की खरंच घरात आल्यानंतर ना छान वाटतं.
आज घरामध्ये आमच्या बनवायचं होतं नॉनव्हेज आणि त्याच्यासाठी मसाला पण काढायचा होता. तर फक्त म्हटलं एकाच भाजीसाठी मसाला काढून कसं जमेल, मग आपण आप आठवड्याची पण प्रिपरेशन करून ठेवतो, आता करतोच आहे तर थोडंसं करायचं तिथं जास्त करता येईल. म्हटलं थोडासा वेळ का जास्त आपला जाईना, <coughs> कारण मला अजून बाकीचं काहीच एक्स्ट्राचं काम करायचं नव्हतं, कारण भाजी बनवणार होते हे, कारण आज आमच्या घरामध्ये फिश बनवायची होते, जे की धनुषला खूप आवडतात आणि त्याच्या पप्पांना पण जास्त आवडतात. हा किचन ओट्यावरती सगळा राडा पडला होता, म्हटलं पहिलं तो आवरून घ्यावा, कारण कांदा लसूण खोबरं हे सगळं सोलून परत भाजून ठेवलं होतं मी. जास्त पसारा पडला होता, सगळं मिक्सरमधून बारीक करून काढला आणि त्याच्यानंतर मग पसारा उचलायला घेतला. आणि तुम्ही असं करता का, गाणी गा गाणी म्हणत म्हणत काम करता का, नवऱ्यासोबत बोलत बोलत काम करता? माझं तर दोन्ही पण चालू असतं, त्यांना पण एंटरटेन करून द्यायचं असतं आणि मला पण तसंच व्हायचं असतं, म्हणजे मला पण एन्जॉय करत काम करायचं असतं आणि ह्यांनी हसावं अशी माझी इच्छा असते. आणि ते मी काम करताना इकडे तिकडे त्यांची लुडबुड सुरूच असते, फक्त ते कॅमेऱ्यामध्ये येत नाहीत असं होतं. मग मागून माझी चेष्टा करतात, मग मला हसायला येतं. तर चला मी पटपट हे सगळं गॅस ओट्यावरचं आवरून घेते आणि मग तो मग तुमच्याशी बोलते. मी जो मसाला सगळा काढला होता ना तो दोन वेळा घेऊन असा बारीक केला होता, म्हणजे मिक्सरचं भांडं छोटं आहे त्याच्यामुळे एका टायमिंगला काही सगळं बसत नाही. आणि मग माझ्या मनात असं येतं की नाही एकाच ह्याच्यामध्ये कांदा गेला असेल, खोबरं गेलं असेल, लसूण गेला असेल असं मला वाटतं. म्हणून मी ह्यांना बोलले की मी सगळं परत एकत्र मिक्स करून देते आणि मला जेवढं ठेवायचं आहे ना आठवड्याभरासाठी तेवढं मी साईडला काढून घेते आणि जे उरेल ना ते तुमच्यासाठी ठेवणार असं बोलले मी त्यांना. म्हणून मग मी सगळं मिक्स करायला घेतलं आणि मग त्यांना हवं तेवढंच थोडंसं त्यांना काढून दिलं आणि बाकीचं मी सगळं माझ्या डब्यामध्ये भरून घेतलं. आता आठवडाभर मला कोणतीही भाजी करायची असेल ना तर मला नो टेन्शन आहे, म्हणजे बसायचं नाही कांदा चिरत लसूण सोलत. कुठली भाजी एक्स्ट्रा बनवायची असेल तर लागतेच, लसूण खोबरं अजून मी काही केलेलं नव्हतं, पण हे काय जास्त भाज्यांसाठी पुरत नाही, दोन तीन भाज्या गेल्या तरी बस होऊन जातं. आणि कडधान्य जर कधी बनवायचे असेल ना तर मग टेन्शनच नसतं की हलबा हरभरे बनवले किंवा छोलेची भाजी बनवली, मग ह्या दोन भाज्यांसाठी तर हा प्रॉपर मसाला मला लागतो म्हणजे लागतोच. मसाला भरून ठेवला. आणि आज मी खूप दिवसातून फुलं आणली होती, पण मला फुलं आज ना ह्याची पांढरी शेवंती भेटलीच नाही, गुलाबी आणि मग पिवळी शेवंती मी घरी घेऊन आले. आणि हा चॉकलेटचा पुडा आणला आहे, कारण ह्यांना कधी कधी गोड खाऊ वाटतं, मग ह्यांच्यासाठी चॉकलेटचा पुडा आणला. आणि धनुषला पण आम्ही कधीतरी देऊ, कारण पूर्ण चॉकलेट त्याचं बंद केलं आहे आम्ही. तोपर्यंत ह्यांनी भाजी बनवायला घेतली होती. जो मी काय बस घरचा मसाला बनवला होता ना, कांदा लसूण खोबरा आल्याचा, त्याच्यामध्ये सगळे घरचे मट मसाले टाकले, फिश मसाला टाकला. आणि सांगते मी तुम्हाला, इथं जर मी भाजी बनवत असते ना तर पटकन व्हावी म्हणून मी ह्याच्यामध्ये गार पाणी टाकलं असतं, पण माणसांचं कसं असतं ना, त्यांना सगळं प्रॉपरच लागतं, हे अजिबात कंटाळा करत नाहीत कुठल्या पण गोष्टीचा, भाजी एकदम छान बनवतात. आणि मी काय ह्यांना आता जास्त करून किचनमध्ये काम करून देत नाही, कारण त्यांचाच वेळ त्यांना हे करून हे करावं लागतं, कारण ऑफिसवरून घरी आलं तरी त्यांच्या काही जबाबदाऱ्या असतात, त्या त्यांना पार पाडाव्याच लागतात. म्हणून मी काय त्यांना जास्त त्रास देत नाही. पहिले ते खूप मदत करायचे, पण आता मीच स्वतःहून नको म्हणते, तुमचं तुम्ही करा, माझं मी सगळं करून घेईल म्हणून.
आणि जबरदस्तीने नाही बरं का, ते आवड म्हणून करायचे. मी एकीकडे भाकरी बनवायला घेतल्या आणि मग त्यांनी जी काही ग्रेव्ही तयार झाली होती त्याच्यामध्ये फिश टाकायला घेतले आणि मस्त असे सगळे फिश टाकून घेतले आणि माझ्या भाकरी पण तयार होत होत्या. जेवढी मला कोथिंबीर आवडते ना त्याच्यापेक्षा जास्त कितीतरी पटीने ह्यांना कोथिंबीर आवडते. म्हणजे गार्निशिंगसाठी म्हणा किंवा आपण कांदा खायला घेतला तर कांदा कट करून, छोटा छोटा कांदा कट करून त्याच्यावर ते कोथिंबीर टाकून खातात, कारण जास्तच कोथिंबीर आवडते. भाजी खूप मस्त आणि छान झाली होती आणि किती टेम्पटिंग दिसत होती ना. झाकण ठेवलं आणि छान असं फिशची भाजी तयार झाल्याच्या नंतर मस्त आम्ही तिघांनी पण जेवणावरती ताव मारला. आणि मग जेवण झाल्याच्या नंतर आपलं क्लिनिंग करायला घेतली. आता हे शेवटचंच काम माझं राहिलं होतं. हे झाल्याच्या नंतर मग मी निवांत होते. पहिलं म्हटलं गॅस ओटा क्लीन करून घ्यावा. दुपारी पण मी ना खूप छान गॅस ओटा घासला होता, पण आता झालं काय, नॉनव्हेज बनवलं आणि मग त्याच्यामुळे ह्यांचं म्हटलं आपण गॅस घासूनच घ्यावा. उद्या सोमवारचा असतो ह्यांचा उपवास, मग उगीच आपण काहीतरी बनवणार त्याच्यावरती ते काही बरोबर वाटत नाही, म्हणून मग मी क्लिनिंग करायला घेतली. आणि क्लिनिंगचा मूड अजूनच का वाढला माहिती का, कारण ही वाईप्स मला एक महिन्यांनी भेटली आहे आणि ही वाईप्स मला खूप आवडते, कारण जिथं दहा मिनटाचं काम असेल ना तिथं पाच सहा मिनटामध्ये आरामात काम होऊन जातं. जर तुम्ही पण डीमार्टमध्ये कधी गेलात ना तर ह्या वाईप्स नक्की आणा, तुम्हाला पण खूप कामात येतील. आपण कापड वापरतो पण ते कापड कधी कधी चिकट होऊन जातं. आपण भले कितीही क्लीन करू देत पण ते माझ्या मनाला तर नाही पटत का काय माहिती, मला ह्या वाईप्सची सवय लागली त्याच्यामुळे मला ते काही आवडत नाही. बोलता बोलता छान असं किचन क्लीन करून झालं. आता उद्या सकाळसाठी मस्त असं किचन तयार झालं आहे. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.